मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी बाटे. तुम्हाला कल्पना असेल, यवतमाळमधला दुर्गोत्सव हा देशातलाच नव्हे तर आशिया खंडातला क्रमांक 2चा दुर्गोत्सव आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या देशातील वेस्ट बेंगालमधील कोलकात्यानंतर यवतमाळमधला जो कापूस उत्पादक जिल्हा आहे त्या जिल्ह्यातील दुर्गोत्सव हा क्रमांक 2चा दुर्गोत्सव म्हणून यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये सेलिब्रेट केला जातो. आणि ज्या मंडळाच्या समोर मी उभा आहे ते शिवराय दुर्गोत्सव मंडळ दर्डा नाका या मंडळाचं हे एकूण 9वं वर्ष आणि या वर्षी मंडळाचं प्रमुख मुख्य आकर्षण म्हणजे आपल्या देशातील प्रमुख ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या मध्य प्रदेशातील उज्जैन येथील श्री महाकालेश्वराचे दर्शन आकर्षण यावर्षी या मंडळाने आयोजित केलेले आहे. आणि या विषयासोबत माझ्यासोबत बोलण्यासाठी या मंडळाचे अध्यक्ष, टीव्ही 9चे प्रतिनिधी आदरणीय विवेकदादा गावंडे. दादा, काय सांगाल?
नमस्कार. शिवराय दुर्गादेवी उत्सव मंडळाची स्थापना जी आहे ती 2016 पासून झाली. एक चळवळीत काम करणाऱ्या तरुणांची फौज जी आहे ती एका आंदोलनादरम्यान एकत्र आली होती. त्यानंतर शिवराय दुर्गादेवी उत्सव मंडळाची स्थापना जी आहे ती या ठिकाणी करण्यात आली. या मंडळाच्या माध्यमातून आम्ही छोट्या स्वरूपात सुरुवात जी आहे ती या ठिकाणी केली आणि पहिल्या वर्षीपासून तर आतापर्यंत साधारणतः 9 वर्षाचा हा प्रवास जो आहे तो मंडळाचा आहे. आणि 9 वर्षामध्ये या मंडळाने जर पाहिलं तर एक वेगळं आपलं नाव जे आहे ते या संपूर्ण दुर्गा उत्सवामध्ये कोरलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण पाहतो की कोलकात्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुर्गा उत्सव होतो आणि दुसरं म्हणजे गणेश उत्सव जर पाहिला तर मुंबईत मोठ्या प्रमाणात होतो, पुण्यात मोठ्या प्रमाणात होतो, त्याच धर्तीवर यवतमाळमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात दुर्गा उत्सव होतो. या दुर्गा उत्सवाला मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते विदर्भातीलच नव्हे तर तेलंगणा, मध्य प्रदेश या भागातून सुद्धा भाविक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी करत असतात आणि वैशिष्ट्यपूर्ण आणि नाविन्यपूर्ण काहीतरी दरवर्षी देता यावं हा सातत्यानं प्रयोग जो आहे तो या ठिकाणी मंडळाच्या वतीने केला जातो. अगदी मागच्या वेळेस जर पाहिलं तर तिरुपती बालाजी टेम्पल या ठिकाणी बनवण्यात आलं होतं आणि यावेळेस जर पाहिलं तर श्री उज्जैन महाकालेश्वर मंदिराचा देखावा जो आहे तो या ठिकाणी मोठ्या स्वरूपात निर्माण करण्यात आला आहे. साधारणतः एक महिन्याआधी या संपूर्ण उत्सवाच्या तयारीला जे आहे ते संपूर्ण मंडळ लागतं. विविध क्षेत्रात आणि विविध विषयात काम करणारे सगळे तरुण आहेत. आपलं संपूर्ण दैनंदिन कामकाज आटपून मंडळासाठी विशिष्ट वेळ जे आहे ते संपूर्ण मंडळातील अगदी लहानापासून तर मोठ्या पर्यंतचे पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत ते देतात आणि असंख्य कार्यकर्त्यांचे हात या मंडळात जोडले असल्या कारणानं मंडळानं आता एक मोठं स्वरूप जे आहे ते या ठिकाणी घेतलेलं आहे. या वर्षीच्या जर विशेष आकर्षण पाहिलं तर देवीचा आगमन सोहळा जो आम्ही गेल्या मागच्या वर्षीपासून या ठिकाणी साजरा करतो. देवीच्या आगमन सोहळ्याच्या निमित्तानं जर असलं तर संपूर्ण यवतमाळकरांचं लक्ष जे आहे ते या आगमन सोहळ्याकडे लागलं असतं. यावर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात आगमन सोहळा साजरा जो तो केला जाणार आहे. 9 वर्षात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नाव जे आहे ते शिवराय दुर्गा उत्सव मंडळाचं अग्रक्रमानं जे आहे ते यवतमाळकर आणि भाविक जे आहेत ते या ठिकाणी घेतात आणि तोच प्रयत्न जो आहे तो गेल्या मंडळाचा गेल्या अनेक वर्षापासून आणि पुढेही राहणार आहे. पुढच्या वर्षी 10वं वर्ष आहे, त्यामुळे आणखी काही यापेक्षा मोठं करण्याचा प्रयत्न जो आहे तो मंडळाचा या ठिकाणी असणार आहे. अगदी मंडळाचे पदाधिकारी सचिव रविभाऊ राऊत, राहुल भाऊ चौधरी आणि प्रमुख मंडळाचे जे मार्गदर्शक पदाधिकारी आहेत, नितीन मिर्झापुरे असतील, अंकुश भाऊ वानखडे असतील, सचिन पाटील येवले असतील, शुभम लांडगे किंवा संपूर्ण विक्रांत भाऊ वानखडे असतील, कृष्णाभाऊ पुसनाके, संपूर्ण मंडळाची टीम जी आहे ही सातत्यानं राबत असते. प्रत्येक मुलाच्या डोक्यातून आलेली कन्सेप्ट ती सत्यात उतरवण्याचा प्रयत्न जो आहे तो या माध्यमातून केला जातो. गेल्या साधारणतः अनेक वर्षांपासून चेतन नरडवार हे या संपूर्ण देखाव्याचं डिझाईन आर्किटेक्चरचं काम जे आहे ते या ठिकाणी करतात आणि त्यांच्या संपूर्ण कल्पना ज्या आहेत ते या देखाव्याच्या माध्यमातून ते सत्यात या ठिकाणी उतरवतात. यवतमाळचं वैभव हे नवरात्र उत्सव आहे आणि या नवरात्र उत्सवामध्ये एक काहीतरी वेगळा मंडळाच्या वतीने देण्यात यावा आणि या नवरात्र उत्सवामध्ये एक चार चांद जे आहेत ते लागले पाहिजे, यासाठी शिवराय दुर्गा उत्सव मंडळ जे आहे तो सातत्याने झटतो. धन्यवाद.
उद्याला आगमन सोहळा आहे 22 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता. सर्व भाविक भक्तांनी या सोहळ्याकरता यावं ही मंडळाची विनंती आहे. थांबतो, पंढरी पाटे, यवतमाळ.